त्याची आपण पाहणी केली एकीकडे एक ग्रीन कुंभाची घोषणा शासने केली दुसरीकडे अठराशे झाडांची कत्तल होते असे बोललं जाते काय आपलं नाही आता आपण जर हरित कुंभ म्हणतो आणि हरित कुंभ म्हणत असताना जर झाडं तोडणार असतात तर मला वाटतं हे चुकीचं काम आहे आणि लोकभावना वेगळी आहे तर जन भावनेचा आदर केला पाहिजे एकतर आपण हिंदू धर्माचाच कुंभमेळा आहे आणि निसर्गाची पूजा ही हिंदू धर्मात आपण सर्वत्रच पाळतो सापाची पूजा करतो बैलाची पूजा करतो झाडाची पूजा करतो सर्वच निसर्गाची आपण पूजा करणारे लोक आहे त्यामुळे हा एक वेगळा संदेश जाण्यासारखा आहे तर मला असं वाटतं की जनभावनेचा आदर केला पाहिजे एकीकडे एक तपोवन आहे दुसरीकडे हे जर झाड कट झालं किंवा त्याची तर सिमेंटचं जंगल या ठिकाणी उभं राहू शकतंय या संदर्भात आपण काय नाही तो विषय तोच आहे ना तपोवन तपोवन मधून वन तपो निघून गेल्यावर काय राहणार आहे सिमेंटचं जंगल राहणार आहे आणि माझं मत असं आहे की लोकांची भावना आपण आदर केला पाहिजे नाशिक शहरात जे लोक राहतात त्यांचं जे फुप्फुस आहे त्या त्यांचं लोकांची भावना आहे की फुप्फुस वाचलं पाहिजे आणि म्हणून मला असं वाटतं की याच्यावर बळजबरी न करता जनभावनेचा आदर केला पाहिजे एकीकडे एक साधुग्राम हे साधूंसाठी नियोजित असत मात्र त्याच पद्धतीनं गोदावरी निर्मळ वाहनं देखील तितकंच महत्वाचं आहे मात्र जर आपण पाहिलं तर चोपडा लॉन्स असेल किंवा सोमेश्वर जवळ काही नंदिनी नदीचं घाण पाणी थेट गोदावरी थे थोडलं जातं मुख्यमंत्र्यांनी एस टी बी प्लांटचं भूमिपूजन जरी केलं असेल तरी ते याच्यापेक्षा ते तात्काळ अंमलबजावणी तुमची मी मी पहिल्या दिवसापासूनच लोकसभेतही ते तो विषय मांडलेला आहे की एस टी बी प्लांट जास्त महत्वाचे आहेत त्याच्यातून जे गोदावरी नदीत प्रदूषण होतं ते प्रदूषण थांबलं पाहिजे आणि त्यासाठी आता जरी किती झालं तरी मला वाटतं की आ, ते पूर्ण होईल असं वाटत नाही केंद्रामध्ये पर्यावरण मंत्र्यांशी या संदर्भात आपण काही चर्चा करणार मी आजच दिल्ली जाणार काल काही या कार्यकर्त्यांशी माझी चर्चा झालेली आहे जे तपोवन बचाव समिती जे आहे त्यांच्या बरोबर बोलणं झालेलं आहे आणि पर्यावरण मंत्र्यांची जर भेट होऊ शकली त्यांची वेळ घेणार आहे भेट होऊ शकली तर मी यांची भेट घटून देणार आहे अजित पवारांनी देखील या ठिकाणी या झाडांची कत्तल होणे यासाठी पॉझिटिव्ह निर्णय घेण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी काय वाटतं महायुतीतच हे काही नाही आता ते तो विषय त्यांचा आहे आपला विषय नाही आहे परंतु नाशिककरांची जी भावना इथली महत्वाची आहे